नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते. वार सोमवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. प्रतिजाई टोमॅटो बाजारभाव तर मित्रांनो वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते बघू. Vani Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक मित्रांनो एक हजार तीनशे एक्केचाळीस कॅरेटची आवक होती मित्रांनो वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आज वणी टोमॅटो मार्केटमध्ये काय लेवल होती व आजची सरासरी लेवल काय होती ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी बाजारभाव दोनशे रुपयापासून ते दोनशे एक्केचाळीस रुपयापर्यंत आज कमीत कमी बाजारभाव होता, दोनशे ते दोनशे एक्केचाळीस रुपयापर्यंत. तसंच मित्रांनो, आजची वणी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल दोनशे एकावन्न रुपयापासून ते दोनशे एकाहत्तर रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती, दोनशे एकावन्न रुपयापासून ते दोनशे एकाहत्तर रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल दोनशे एकाहत्तर रुपयाच्या आतच होती. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव मित्रांनो दोनशे नव्वद रुपयापासून ते तीनशे पंचवीस रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजार होता वणी टोमॅटो मार्केटमध्ये दोनशे नव्वद रुपयापासून ते तीनशे पंचवीस रुपयापर्यंत आजची हायेस्ट बाजारभाव होती मित्रांनो, तीनशे पंचवीस रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. Dindori Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक एक हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कॅरेटची आवक होती मित्रांनो दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आज दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये कमीत कमी काय बाजारभाव होता, आजची सरासरी लेवल व जास्तीत जास्त बाजारभाव काय होता ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी बाजारभाव दोनशे रुपयापासून ते दोनशे एक्केचाळीस रुपयापर्यंत आज कमीत कमी बाजारभाव होता मित्रांनो, दोनशे रुपयापासून ते दोनशे वीस दोनशे एक्केचाळीस रुपयापर्यंत आज कमीत कमी बाजारभाव होता दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तसंच मित्रांनो, आजची दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल दोनशे एकावन्न रुपयापासून ते दोनशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती मित्रांनो, दोनशे एकावन्न रुपयापासून ते दोनशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत. तसंच मित्रांनो, आज दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये जास्तीत जास्त बाजारभाव तीनशे अकरा रुपयापासून ते चारशे एक रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजार होता, तीनशे अकरा ते चारशे एक रुपयापर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.